हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज सकाळी सकाळी बसले ब्लाऊजला हात शिलाई करतीये आणि तर हे हे जे ब्लाऊज आहेत ना ह्यांच्या हुका वगैरे झालेले आहे, फक्त हात शिलाई राहिली होती, कारण की हे एकाच कस्टमरचे सात ब्लाऊज होते. तर पाच जे होते ते साधे होते आणि दोन जे होते ते अस्तरचे होते. तर सात ब्लाऊज त्यांचे होते, तर ते घ्यायला येणार आहे थोड्या वेळाने. त्यामुळं म्हटलं चला आता पटकन हातशिलाई राहिलेली होती ब्लाऊजांची, तर ती हातशिलाई करतीये मी. मी तुम्हाला ब्लाऊज पण दाखवते. तर मी हातशिलाई कशी करते ते पण तुम्हाला दाखवते. तर अजून आंघोळ नाही काय नाही, बसले सकाळी सकाळी, कारण की आता हे ब्लाऊज द्यावा लागते. कसं काही जे आहेत ना लांबून येते आणि मग कंप्लीट नसले की मग ते जे आहे ना आपल्याला बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळे हे ब्लाऊज जे आहेत ना मी आता अगोदर कंप्लीट करणार आहे, म्हणजे घ्यायला आले की लगेच देऊन टाकायचे. तर मी तुम्हाला हातशिलाई कशी करते ते पण दाखवते बघा. तर अशा पद्धत म्हणजे बऱ्याच जणींची ना पद्धत वेगळी असते ना, बरोबर. तर मी कशा पद्धतीने करते तेच मी तुम्हाला सांगते. हातशिलाई करताना आपला हात देना नेहमी असा त्या टिपेच्या खाली आला पाहिजे. आणि इथे बघा आपला हा जो आहे ना याचा, तर हा जो धागा आहे हा सिंगल धागा आहे, म्हणजे दोन पदरा आहेत याला. हे दोन पदरी धागा वापरते मी हातशिलाई करताना. आणि इथे नाही मी सुरुवातीला जे आहे ना एक पॅक करून घेते, म्हणजे डबल त्याच्यावरती हे करून अशा पद्धतीने हा सुई याच्यातून घालून म्हणजे हे पहिल्यांदा जे आहे हे पॅक करून घेते. म्हणजे भरपूर दिवस जे आहे ना हातशिलाई ही उसवत नाही आणि चांगली राहती, कारण की गाठण वगैरे जर सुटली बिटली तर मग काय होतं हातशिलाई निष्ठच चालती. त्याच्यापेक्षा इथं थोडंसं पॅक करून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर आपण बघा अशा पद्धतीने ही हातशिलाई तिरकी अशी जे आहे ना मी इथं हे करून घेते. तर खालच्या साईडनी पण एकदम बारीक आपलं आलं पाहिजे, म्हणजे जास्त मोठा टाका पण नाही दिसला पाहिजे आपल्याला हातशिलाई करताना. तर बघा या पद्धतीने मी हातशिलाई करतीये.
तर हे पहा, बघा आपला एकदम असा बारीक टाचा दिसत सुद्धा नाही, अशा पद्धतीने आपल्याला हा टाचा इथं आला पाहिजे की आपला तो दिसला सुद्धा पाहिजे नाही, अशा पद्धतीने आपण इथं हात शिलाई करून घेतली. तर याच पद्धतीने मी आता सगळ्या हाताला साईडनी करून घेते. एक साईडने आपण करून घेतलेली आहे, म्हणजे एक हात आपण करून घेतलेला आहे आणि दुसरा हात करतीये आणि ह्या ब्लाऊजच्या हुका वगैरे पण मी लावून घेतलेल्या आहे. तर चला मी झटपट आता आहे ना हे हात शिलाई करून घेते. तर आपण इथं ज्यावेळेस इथं शेवटला येतो इथं पण आपल्याला काय करायचं काय ना इथं डबल जे आहे ना अशी सुई पॅक करून घ्यायची आपल्याला इथं पण. तर बघा आपले हे पण ब्लाऊज कंप्लीट झाले, म्हणजे सात ब्लाऊज आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. तर पाच साधे होते त्या ताईंचे ब्लाऊज, त्यांनी वापरण्यासाठी शिवलेले आहेत हे ब्लाऊज. तर पाच साधे आणि दोन अस्तरचे, एकदम साधे आणि सिंपल गोल गळे आहेत. तर हा एक ब्लाऊज राहिलेला आहे अजून, तर याच्या हुका वगैरे पण राहिलेले आहे अजून आणि हात शिलाई म्हणजे हा एकच राहिलेला आहे आता. आणि हे बघा हा एक शिवलेला आहे, तर हा अस्तरचा आहे. तर बघा आपल्याकडं हे जे आहे ना हे कटोरी ब्लाऊज आहेत. तर कटोरी ब्लाऊज जे आहेत ना मा-, मी ज्या पद्धतीने शिवते ना त्या पद्धतीने कटोरी ब्लाऊज खूप छान बसत्या आणि बऱ्याच ताईंनी जे आहेत ना आपल्याकडून पॅटर्न पण घेतलेले आहेत कटोरी ब्लाऊजचे. तर त्यांचे पण ब्लाऊज खूप छान बसते, हे त्यांचा शेप आकार खूप छान येतो. आणि हे बघा आता याला पण आपण हे कंप्लीट केले. तर हा तिसरा ब्लाऊज आहे, म्हणजेच हे पाच साधे ब्लाऊज तर मी अस्तरचे, तर याला पण आपण हुका वगैरे लावून घेतलेले आहेत आणि हात शिलाई पण करून घेतलेली आहे. तर काही ब्लाऊज रात्रीच कंप्लीट करून घेतले आणि काही ब्लाऊज आहे ना राहिले, म्हणजे दोनच राहिले होते, जो हा एक गुलाबी कलरचा आणि जो मी आता हात शिलाई केली तो. तर रात्री ना खूप उशीर झाला त्याच्यामुळं आणि आपण केले नाही मग ते. तर या पद्धतीने हा तिसरा, त्याचबरोबर आता हा चौथा.
बघा या पद्धतीने हे चार ब्लाऊज आहेत, हे एक दोन तीन आणि हे चार, त्याच्यानंतर हा पाचवा आणि हा बघा हा सहावा आणि त्याच्यानंतर हा पैठणीतला ब्लाऊज आहे, साधा आणि सिंपल शिवलेला ब्लाऊज आहे.
रायमिंग वर्ड पर्यंत, रायमिंग वर्ड.
तर अशा पद्धतीने हा सातवा ब्लाऊज शिवलेला. तर मला हे ब्लाऊज आहे ना कंप्लीट करायला जे आहे ना दोन दिवस लागले. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज आपले झालेले आहेत. आता हा जो ब्लाऊज आहे याला पण मी पटकन जे आहे ना हातची लाईन हुका वगैरे लावून घेतेय. तर आता हे साईडला ठेवून देते. आणि ह्या ब्लाऊजांचा हा मापाला ब्लाऊज दिलेला होता त्यांनी, आणि हा ब्लाऊज जो आहे ना हा पण मी शिवलेला होता, भरपूर दिवसाचा शिवलेला आहे, तुम्हाला कलरवरून कळत असन. तोच त्यांनी मापाला पण दिलेला, म्हणजे हा फर्स्ट टाइम त्यांनी ब्लाऊज शिवलेला, त्यांना खूप छान आला, त्यामुळं त्यांनी, अ, जे आहेत ना हाच ब्लाऊज जो आहे तो मापाला दिलेला आहे. आता हाही ब्लाऊज मी पटकन अशी कंप्लीट करून घेते.